खरं तर रायगडला पहिलं उपोषण आम्ही केलं होतं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी एक बैठक एप्रिल महिन्यात घेतली होती. या सगळ्या मुद्द्यावर त्यावर चर्चा झाली, इतिवृत्त आलं आणि नंतर मात्र काही कारवाई झाली नाही. नंतर उपोषणानंतर पुन्हा पालकमंत्री बावनकुळेजींनी बैठक घेतली. बावनकुळे साहेबांनी त्याच्यात सगळ्या प्रश्नाला कर्जमाफीच्या बाबतीत समिती नेमू किंवा हमी भावाच्या बाबतीत असेल, सगळे आश्वासन लिखित स्वरूपात आमच्याकडे आहे. त्यांनी होकार पण दिलेला होता, पण फक्त होकार दिला. इव्हन सभागृहामध्ये दिव्यांग बांधवाचा 1000 रुपये मानधन वाढण्याची घोषणा झाली, GR निघाला नाही. कर्जमाफीच्या बाबतीत समिती तयार करू आणि इतरही सभासद घेऊ, त्याचा अध्यक्ष अजूनपर्यंत नेमला नाही. म्हणजे अशी एकंदरीत अवस्था आहे. अशा प्रकारची ही सगळी अवस्था असल्यामुळं आता आम्ही 2 तारीख आम्ही दिली होती मुंबईच्या आंदोलनाची, 2 ऑक्टोबरची. परंतु आता हे सगळे जण सोबतीला आहे, पहिले होते आता आहे, पण आता मोठा काळ सगळ्या महाराष्ट्रभर तुम्हाला माहित आहे, जातीपाती धर्माचं राजकारण आहे, प्रत्येक गावात पक्षाचे गुलाम आहे आणि ते गुलाम राव पण ते पक्षाला जास्त महत्व देतं, बापाले कमी महत्व देतं. आमचं म्हणणं आहे बापाले महत्व जास्त द्या, पक्षाले थोडंसं नंतर द्या. आणि त्याच्यासाठी हे सगळी संयुक्त आमची तयारीला वेळ लागणार, म्हणून 28 ऑक्टोबरला आम्ही थेट मुंबईला घुसणार आहोत, मुंबईत जाणार आहोत आणि तिथं जिथपर्यंत प्रश्न निकाल लागत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मुंबईत ठिय्या आंदोलन कायम राहणार. ते आंदोलन आम्ही सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या नेतृत्वात, खरं तर शेतकरी मजुरांच्या नेतृत्वात हे आंदोलन होईल. आम्ही नेतृत्व केल्यापेक्षा याचं नेतृत्व शेतकरी शेतमजूर करेल. कारण आता व्यवस्था अशी आहे, आपत्ती आहे, अजून काही पैसा पंचनामे झाले नाही. इव्हन काही ठिकाणी तर असं झालेलं दिसतं का जिथं त्या सत्तेतला आमदार असेल तेवढेच ते पंचनामे करा, बाकीचे सोडून द्या, अशाही काही गोष्टी उघडकीस येत आहे. अतिशय गंभीर गंभीर बाब आहे. नैसर्गिक आपत्तीत मरतोय शेतकरी, कर्जमाफीमध्ये अधिक पुन्हा त्याचं मरण आहे, हमीभाव त्याला भेटत नाही आणि उलट आम्ही पाहतोय का काही गोष्टी आपण आयात करून त्याला पूर्ण संपवण्याचा प्रयत्न होत आहे. शेतकरी अतिशय मजूर असेल, शेतकरी असेल, प्रचंड अडचणीत आलेला आहे आणि त्याला दिलासा देण्याचं काम निश्चितच आमची ही समिती केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा दावा आहे.
मोर्चा असणार आहे का आंदोलन असणार?
तेच आता मोर्चा आंदोलन कसं आहे, आखरी तिथं गेल्यानंतर काय करावं लागेल ते आपण ठरवू. आता तर आम्ही तिथं जाणार आहोत, आता तिथं कसं जाणार आणि तिथं त्यांचा काय प्रतिकार येणार, कसं होईल त्याच्यानुसार होईल ना.
मनोज जरांगे ठिय्या आंदोलन.
कोणासारखं म्हटल्यापेक्षा हा नेहमीचाच आंदोलनाचा नेहमीचा प्रकार असतं. मुंबईत आंदोलन म्हणजे ते एका प्रकारचं असं म्हणता येणार नाही.
तुमच्या अनेक आंदोलनांना सरकारने आश्वासनं दिली, नंतर आंदोलन मागे घेतले. अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे किंवा सरकारवर सपोर्ट असणार आहात?
तुम्ही कसं आहे, त्यानंतर न बोलणारं सरकार बोलायला लागलं की आम्ही कर्जमाफी देऊ भाव. पहिले तर ते म्हणत होते अजितदादा आम्ही बोललोच नाही. मग त्यांना आम्ही पुण्यात घेरलं तर ते म्हणे नाही, आता आम्ही विचार करू. त्याचे होईल, हा रेटा वाढला, लोकांचा रेटा वाढल्याशिवाय ते येणार नाही आणि तुमच्या बातम्या आल्याशिवाय तुम्ही दाखवलं तर त्याला अधिक महत्व येते.
नाही, आम्हाला हा प्रश्न विचारता तुम्ही हा प्रश्न देवेंद्र भाऊंना विचारा ना की त्यांनी 6,000 रुपये सोयाबीनला भाव देऊ असं मोदींनी आणि त्यांनी विधानसभेच्या वेळेस म्हटलं की नाही म्हटलं, मग ते का पूर्ण करत नाही? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रामाला मानणारे का खोटं बोलतात विचारा ना त्यांना सर, आम्हाला आनंद वाटेल.
हे विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन भाजपसोबत घेतलं, कर्जमाफी काही केली नाही, पण आता परत जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, त्याच्यामुळे हे समितीचं नाटक, पुन्हा लोकांना कर्जमाफी देणार असं सगळं चालू आहे.
जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे.
आता ते त्यांचं काय चालू आहे तो नंतरचा भाग आहे. आम्ही काय चालू करावं हा आमचा भाग आहे. आता तुम्ही काय दाखवावं हा तुमचा भाग आहे. पण <laughs> आता आम्ही आमचं चालू ठेवणार आहोत. शेतकऱ्याच्या प्रती आम्ही प्रामाणिक आहे. आमचा देवच शेतकरी शेतमजूर आहे, त्याच्यासाठी आम्ही भांडू.
ते शरद सोडून गेलेले सगळे शेतकरी संघटनेचे आता एकत्र आलेले दिसत आहेत. पूर्ण वेळ एकत्र राहणार का? पण काय आहे, शेतकरी संघटनेला शाप आहे, शक्ती वाढली की ते राजकीय पक्षाच्या वैताग होऊन पडतात.
त्यावेळेला
तुम्ही आम्हाला एकत्रित राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
थांबत नाही, पण आम्ही काय तुम्ही एकत्र राहत नाही हा प्रश्न मोठा.
आम्ही एकत्रित राहिलो पाहिजे नाही का? नाही नाही, राहू आम्ही, प्रयत्न करू. मुद्द्यासाठी तरी राहू, राजकारणात नसलो तरी.
या 2-3 दिवसामध्ये अजित पवार सुद्धा कर्जमाफीबद्दल बोलत आहेत. ते लवकर होईल असं वाटतं
चांगली गोष्ट.
चांगला आहे. दादागिरी दाखवली पाहिजे त्यांनी.
म्हणतायत.
म्हणजे दादा विसरलो जाऊ, दादाच्या समोर दादा लावाव का अधिक दुसरं लावावं हेच समजून नाही राहिलं.
शेतकऱ्यांचा जो रेटा वाढतोय, हे परिस्थिती अशी निर्माण होईल की यांना बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यामुळे ते आता बोलतायत, ते आता घडाघडा बोलू लागतील. आणि तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी जर साथ दिली, शेतकरी संघर्ष समिती आम्ही एकत्र राहिलो तर त्यांना कर्जमाफी करावी लागेल.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे, एक मिनिट, महाराष्ट्रामध्ये या अतिवृष्टीमुळे किती नुकसान झालं आणि पंचनामे झाले?
जाऊन द्या.
नाही, पंचनामे बऱ्याच ठिकाणी झाले नाही, झाले असेल पंचनामे तर आता पहिले 30,000 हेक्टरी भेटायचं, आता 20,000 देणार आहे. आणि अडचण अशी आहे का तुम्ही जर पाहिलं तर नदीच्या काठावरचे जे शेतं गेले तिथं पीकच गेलं नाही, शेतच वाहून गेलं. शेताच्या पैशाचे शेतीचे पंचनामेच झाले नाही, वाहून गेलेल्या शेतीचे पंचनामे झाले नाही. आमच्या भागात तर संत्र्याचे झाडच उपडले गेले.
हजारो लाखो संत्र्याचे झाडं उपळून बाहेर पडले आणि मग ते म्हणतात पंचनाम्यात हे फक्त पीक नुकसानी आहे, झाडाचं नुकसान नाही. म्हणजे एवढे विचित्र कारभार आहे. प्रशासनावर या सरकारचा कुठलाही दबाव नाही आणि हे स्कॅन केल्याशिवाय मंत्रालयात जाता येत नाही. म्हणजे इकडलं ते असं म्हणतात का कलेक्टर लेवलवरच सगळे प्रश्न मिटले पाहिजे, कलेक्टर याच्या हातात नाही.
तो कमी करा.
काही ठिकाणी तर असा आहे का हे एवढंच घ्या, तो आमदार सांगतोय, म्हणजे काही नुकसान झालं ते सोडा, हे एवढं घ्या, मी सांगतो ना हे घ्या.
घडलंय का मराठवाड्यात?
हा कुठे पार्टीमध्ये घडलंय काय?
हा, अकोल्यात मध्ये
कुठे घडलं?
काय आमदारांची नावं सांगता?
माझ्याजवळ हे आहे, मेसेज आहे, मी तुम्हाला पाठवतो.
नाव सांगा.
काही आमदारांची नावं सांगता? 40% नेत्यांनीच
सरकारचं उत्पन्न वाढवासाठी मंत्र्याच्या पोराले परवानगी.
दारू.
आता उत्पन्न कोणाचं वाढतं याचं संशोधन तुम्ही केलं पाहिजे.
याच्यापूर्वी ज्वारीपासून दारू करण्याचे कारखाने सुद्धा पुढाऱ्यांनीच घेतले होते ना, तुम्हाला माहिती आहे ते सगळं. राजकीय इच्छाशक्ती नाही.
व्यवस्था परिवर्तनाची त्याच्यासाठी गरज आहे का किंवा काय नेमकं तुम्हाला?
त्याला एक कारण मीडिया पण आहे, तुम्ही पण आहे, दुसरं कारण लोक पण आहे. काय झालंय, तुम्ही एक लक्षात घ्या का शेतकऱ्याच्या मुद्द्यावर राजकारण झालं पाहिजे. ते जे राम मंदिरावर जेवढ्या ताकदीनं झालं ते व्हायला पाहिजे, तर काही हे नाही, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर राजकारण होत नाही. आम्ही शेतकरी मतं मारताना हे विचार करून मारलं ज्या दिवशी सुरू, आमच्या आंदोलनाची गरज नाही. आम्ही जर लिहिलं भिंतीवर का आम्हाला हमीभाव भेटला नाही म्हणून तुम्हाला मत मारणार, एवढं जरी केलं तरी मताची ताकद राजकारणात आल्याशिवाय राहणार नाही आणि राजकारण हे शेतकऱ्याशिवाय होणार नाही. याचं कारण हे आहे का आम्ही जाती पाती धर्मात व्यवस्थित आमच्या राजकीय पक्षानं गुंडाळून ठेवलाय आणि त्याच्यामुळं बाहेर निघणं त्या सगळ्या ह्याच्यातून फार कठीण जातं. कसं आहे, एखाद्या जातीचं राजकारण करणं परवडलं, धर्माचं करणं परवडलं, पण हक्काची लढाई नेहमी जगामध्ये मागे पडली, कारण ती हक्काची लढाई ही अर्थकारणाची आहे. इथं जातीभेदापेक्षा लोक अर्थकारणामुळे मेलेले आहे, अर्थभेदामुळे मेलेले आहे. अर्थभेद हा फार महत्वाचा आहे जातीभेदापेक्षा. पण अर्थभेद असा आहे का आज तुमचे कॅमेरेवाले आहे यांना भेटणारा पगार आणि तुमच्या संपादकाला भेटणारे पैसे याचा तालमेल लावा ना. तुम्ही पण आंदोलनात उतरणार. हा अर्थभेदाची लढाई लढतोय आम्ही आणि ते समजायला वेळ लागतं.
भाऊ
मला वाटतंय हा शेतकऱ्याचा विषय आहे, याला तुम्ही शेतकऱ्याचे मुलं आहे, याला माझं काय मत आहे,
हा संपला हा किंवा
सेपरेट बैठक करा तुम्ही.
का त्याच्यासाठी आपण स्पेशल पत्रकार परिषद घेऊ. तुम्हाला बोलायचं असतं ना आमच्याबद्दल प्रश्न विचारत आम्ही विचारू, सांगू तुम्हाला.
भाऊ, तुम्ही आता शेतकऱ्यांनी.
पण आता आम्ही शेतकरी म्हणून बसलो आहे, मजूर म्हणून बसलो आहे.
शेतकरी म्हणून.
शेतकरी ओबीसी आहे, शेतकरी मराठा आहे, शेतकरी हिंदू आहे, मुसलमान आहे, दलित आहे, सगळंच आहे आणि तुम्ही पण शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या याच्यावर माती पडू नये एवढं सगळ्यांनी समजून घ्या प्लीज.
ते जरांगे छापून.